शेवगावमधील अपूर्ण विकास कामे लवकरात लवकर पूर्ण करा, नागरिकांमधून मागणी. शेवगाव येथे मोहरम मार्गाची दुरुस्ती करावी व नाईकवाडी मोहल्ला, जैन गल्ली, शिवाजी चौक, सोनारपेठ, भाडाईत गल्ली, भगतसिंग चौक या मार्गाने मिरवणूक निघत आहे. रस्ता दुरुस्ती करून लवकरात लवकर हा मार्ग दुरुस्त करून घ्यावा. नगरपालिकेने लाईटची दुरुस्ती करावी व पोलीस प्रशासनाने CCTV कॅमेरे बसवावेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये असे पंच कमिटी म्हणत आहे. अशातच गणेश महाजन हे दिव्यांग संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते शिवाजी चौक येथून घरी जात असताना रोडचे काम चालू असताना चिखलात पाय घसरून पडले आहेत. त्यांनाही हातापायाला व डोक्याला जखमा झाल्या आहेत. या रोडचे काम कधी होईल? दिव्यांग व वृद्ध माणसे पाय घसरून पडतात. लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावे अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.